हॅलो, शब्दफुलेवर ऐकूयात katha खिडकी. लेखन अभिषेक बुचके उर्फ अभिषेकी. आवाज सुजाता. रोज रात्री खिडकीतून ती लहानशी मुलगी दिसायची, पण खाली जाऊन बघितलं तेव्हा ती गायब असायची. गेले 15-20 दिवस हा प्रकार चालू होता, पण पुढे काहीच घडत नव्हतं. जणू काही काळाची रेष तिथे येऊन क्षणभर गोठली जायची आणि एक गडद ठिपका ठेवून पुढे जायची. ठराविक अंतरावर तसे ठिपके पडत होते, पण अज्ञातपणा काही केला संपत नव्हता. मी काळाच्या वर्तुळावर फिरत आहे असं वाटत होतं. दरम्यान आयुष्य पूर्ण बदलून गेलं होतं. मी कॉल सेंटरमध्ये काम करायचो. दुपारी 4 ते रात्री 12 वाजेपर्यंत माझी नोकरी असायची. रात्री बेकरी कॉर्नरला कंपनीची गाडी मला पोचती करायची. तिथून 5 मिनिटं चालत आलं की माझं घर. घरी परतत असे तेव्हा एक रूम पार्टनर रात्रपाळीच्या नोकरीसाठी गेलेला असायचा आणि दुसरा सकाळी नोकरी असल्याने शांत झोपलेला असायचा. मी डुप्लिकेट चावीने घरात येत असे आणि फ्रेश होऊन थंडगार दूध पिऊन झोपी जात असे. गेलं वर्षभर हा प्रकार व्यवस्थित चालू होता, पण काही दिवसांपूर्वी ती घटना चालू झाली. त्या रात्री घरी आलो आणि नेहमीप्रमाणे दूध घेत समोरच्या काचेच्या खिडकीतून बाहेर बघत होतो. पावसाचे दिवस होते. नुकताच पाऊस पडून गेला होता. सगळीकडे ओलावा होता. खिडकीवर ही ओल जमा झाली होती. मी खिडकी हाताने पुसली आणि मग मला बाहेरचं अंधुक अंधुक दिसू लागलं. घराच्या अर्थात फ्लॅटच्या बाहेर पथदिवा होता. त्याचा स्थिर पांढरा प्रकाश चमकत होता. त्या प्रकाशात पावसाची भुरभुरी दिसत होती. सगळं एखाद्या चित्रकाराच्या चित्राप्रमाणे दिसत होतं. त्या खांबाच्या खाली एक कट्टा होता. तिथे एक लहान मुलगी बसलेली दिसत होती. खिडकीतून मला स्पष्ट दिसत नसल्याने मी चटकन खिडकी उघडली आणि बाहेर बघू लागलो. खरं तर मी अवाक झालो होतो. रात्रीचा 1-1:30 वाजला असावा आणि अशा वेळी ही लहानगी मुलगी तिथे काय करत असावी असा साहजिक प्रश्न मला पडला.
मी एकटक तिच्याकडे पाहत होतो. छान फिकट गुलाबी रंगाचा ड्रेस तिने घातलेला होता. बारीक मानेपर्यंत ठेवलेले काळे केस आणि त्यावर लावलेली क्लिप. पेहराव थोडासा कालबाह्य वाटत होता. थोडासा गोल चेहरा, मिसमिस करणारे काळे गहिरे डोळे, चपटं नाक आणि चेहऱ्यावर सुरेख हास्य. 10-12 वर्षाची असेल ती. खूपच गोड दिसत होती. मी बराच वेळ तिच्याकडे बघतच राहिलो, पण ती बारकी तिथे काय करतेय हे मला काही उलगडत नव्हतं. आणि इतक्या रात्री ती चिमुकली कोणीही सोबत नसताना काय करतेय हा प्रश्न मला बोचत होता. ती हरवलेली आहे का? का इथे कोणाकडे आली आहे? तिचे घरचे कुठे आहेत? आजपर्यंत तिला इथे कधी बघितलेलं नाही. मी तिच्याकडे पाहत असलो तरी ती काही माझ्याकडे बघत नव्हती. त्या कट्ट्यावर शांत बसून होती. चेहऱ्यावर कसलेच भाव नव्हते. ना हसरे ना रडके, ना घाबरलेले आणि गोंधळलेले तर नाहीच नाही. ती अतिशय शांत समाधानाने आणि स्वेच्छेने तिथे बसली असेल असंच वाटत होतं. फक्त प्रतीक्षा दाटली होती तिच्या चेहऱ्यावर. विचित्र असलं तरी काही धोकादायक किंवा गैर असं काही वाटत नव्हतं. मी तिला शुक शुक असा इशारा केला. तिने माझ्याकडे बघितलं आणि गोड हसली. प्रत्युत्तरात मीही हसलो. मी इशाऱ्यानेच तिला विचारलं, काय, कुठे? तर तिने नुसती मान हलवली आणि नाटकी हसली. मी हातातला रिता झालेला दुधाचा ग्लास मागे असलेल्या टेबलावर ठेवला आणि जवळपास मिनिटभरात पुन्हा खिडकीकडे गेलो तेव्हा ती गायब होती. हे थोडं अनपेक्षित होतं. मलाही जरा विचित्रच वाटलं. क्षणभरात कुठे गेली असेल? नंतर वाटलं की तिचे आईबाबा असतील आजूबाजूला. इतक्या गोड मुलीला कोण मूर्ख एकटं सोडून जाईल? गेली असेल घरी. मग मीही जाऊन झोपलो. दुसऱ्या दिवशी मला ती आठवतही नव्हती. दिवस नेहमीप्रमाणे आणि सामान्य गेला. रात्री कामावरून परत आलो. पुन्हा 1-1:30 वाजता सहजपणे खिडकीकडे गेलो. तेव्हा मात्र मला आश्चर्याचा धक्का बसला. मेंदूला मुंग्या आल्या. तीच चिमुकली त्याच अवतारात तशीच त्या पांढऱ्या प्रकाशात बसली होती. मी डोळे चोळले अन आज मी तिच्याकडे गांभीर्याने पाहत होतो. ती कोणाची तरी वाट बघतेय की काय असं वाटत होतं. ती माझ्याकडे बघत नव्हती. मी तिला हळूच आवाज दिला. ती चिमुकली आज माझ्याकडे बघायला तयार नव्हती. मी 2-3दा आवाज दिल्यावर तिने जरा नाराजीनेच माझ्याकडे बघितलं.
मी तिला म्हणालो, काय करतेस तू इतक्या रात्रीची? तिने आपलं चपटं नाक हाताने पुसत माझ्याकडे बघितलं, पण उत्तर दिलं नाही. बिस्किट दाखवून तिला बोलतं करावं म्हणून मी घरात जाऊन बिस्किट घेऊन परतलो तर पुन्हा गायब. अरे हा काय प्रकार? मी स्वतःला प्रश्न विचारत होतो. मी पुरता गोंधळलो. चिंता, उत्सुकता आणि अधीरता याने माझं मन ग्रासलं गेलं. मी तसाच अंथरुणावर जाऊन पडलो. रात्रभर त्या चिमुकलीचा विचार करत होतो. विचार करून मेंदू थकून गेल्यावर रात्री कधीतरी झोप लागली, पण अधेमध्ये जाग आली तेव्हाही तीच डोळ्यासमोर दिसत होती. सकाळी जाग आली तेव्हा पहिला विचार त्या मुलीचाच होता. मी उठलो आणि आधी खिडकीतून बाहेर बघू लागलो. काही विशेष नव्हतं. ती जागा रिकामीच होती नेहमीप्रमाणे. मग रात्री ती मुलगी कोण असते? कदाचित तिचे आईबाबाही कामावर जात असतील. माझ्याप्रमाणेच नोकरीची वेळ असेल त्यांची, त्यामुळे ती तिथे येऊन त्यांची वाट बघत असावी. काय आजकालचे आईबाप, छे, इतक्या गोड मुलीला इतक्या रात्री एकटं कसं सोडून जातात काय माहीत. असं म्हणत मी कामाला लागलो नियमित. रोजच्याप्रमाणे कामावर गेलो, पण रात्री कामावरून परत येत असताना काही वेळ त्या जागेवर थांबलो. तिथे कोणीही दिसत नव्हतं. आजूबाजूला शांतता होती. मी खूप दमलो होतो. मग मी घरात आलो आणि गुपचूप झोपी गेलो. आज खिडकीकडे जाण्याचं लक्षात राहिलंच नाही. त्यानंतरच्या दिवशी मी घरी आलो आणि नेहमीप्रमाणे खिडकीतून बाहेर बघू लागलो. रिपरिप पडणाऱ्या पावसात ती तिथेच बसलेली होती. माझं डोकं बधीर झालं. मी हातातील दुधाचा ग्लास तपासला. दूधच घेतोय की दारू वगैरे याची खात्री करून घेतली. दूधच होतं ते. तातडीने तो ग्लास खाली ठेवला आणि दरवाजा उघडून खाली गेलो. 3-4 मिनिटात मी तिथे पोचलो असेन. ती मुलगी गायब होती. आता मात्र मला जराशी भीती वाटत होती. मी धावाधाव करून आजूबाजूच्या लपण्यासारख्या सर्व जागा बघितल्या, पण ती काही मला दिसली नाही. मी काही वेळ त्या जागेकडे एकटक बघत होतो, पण त्या जागेजवळ जाण्याची माझी काही हिंमत झाली नाही. मला खरंच भीती वाटत होती. मी घरात परतलो.
आता झोप येणं शक्य नव्हतं. मी जरासं घाबरत देवाचं नाव घेत खिडकीकडे गेलो आणि हळूच वाकून बघितलं. छातीवर खूप मोठा दगड ठेवलाय असा दबाव मला जाणवत होता. तिथे ती असेल का नसेल हे जाणण्यासाठी मी उत्सुक तर होतोच, पण भीतीही वाटत होती. रिपरिप पावसाच्या सरी खिडकीच्या काचेवर दव आणण्यास पुरेशा होत्या. मी धीरानं खिडकी उघडली. ती जागा ती रिकामीच होती. मनात धस्स झालं. मोठा निश्वास सोडला. मला काय होत होतं माहीत नाही, पण काळ स्थिर झाल्याप्रमाणे वाटत होता. जणू माझं आयुष्य केवळ रात्रीच्या या प्रसंगात अडकून पडलंय असं वाटत होतं. येणारा प्रत्येक दिवस कदाचित ह्याच प्रसंगासाठी असावा अशी तीव्र जाणीव होत होती. मी काळाच्या ओघात हरवलो तर नसेन ना? का अतिकाम, ताण आणि जागरण यामुळे मला भास होत आहेत? का हे काही अमानवी अघोरी आहे? माझ्या कपाळावर घाम जमा झाला होता. खिडकीतून येणारी थंडगार वाऱ्याची झुळूक घामाला स्पर्श करत होती. मी धाडकन खिडकी बंद केली आणि मागे सरकलो. मेंदूतील सर्व नसा गच्च झाल्याप्रमाणे वाटत होत्या. अंग लटलट कापत होतं. मी धावत आतल्या खोलीत गेलो. अंगद, माझा रूम पार्टनर, झोपलेला होता. मी क्षणाचाही विलंब न करता त्याला उठवलं. तो डोळे चोळत उठला आणि विचित्र नजरेने माझ्याकडे बघत होता. काय बे, कशाला उठवून राहिला इतक्या रात्रीचा? अरे अंगद, मला कसं तरी होतंय. छाती डोकं जड झालंय. खूप भीती वाटते बघ. अंगदला परिस्थितीचं गांभीर्य समजलं. तो पटकन उठला आणि त्याने मला पलंगावर बसवलं. पाणी आणून दिलं. त्याला काय सांगावं हे मला समजत नव्हतं. खरं सांगितलं तर तो विश्वास ठेवणार नाही हे मला माहीत होतं. दत्ता, डॉक्टरकडे जायचं का रे? मला काय उत्तर द्यावं समजत नव्हतं, पण खूप गडबडून जाऊन परिस्थिती बिघडवू नये असं मला वाटलं आणि मी म्हणालो, नको, पण जरा थांब इथेच. अर्धा तास तसाच मी बसून होतो, एकदम सुन्न. जणू माझी विचार करण्याची क्षमता संपली असावी, जीभ झडली असावी, सायकलची चेन पडल्यावर ती निरर्थक होते तसा प्रकार. पण ती मुलगी, तिचं निरागस रूप मला डोळ्यांसमोर दिसत होतं. रिमझिम पावसात दिसलेलं तिचं मधुर हास्य मला अजूनही जाणवत होतं. ती माणूसच होती ना?
अंगद एक टक माझ्याकडे बघत होता. अर्ध्या तासाने त्याने मला पुन्हा विचारलं, बरं आहे ना? का जायचं? नाही, बरं वाटतंय आता. काय झालं रे मगाशी? चेहरा किती पांढरा पडला होता तुझा. मी त्याच्याकडे रोखून बघत होतो. काही माहीत नाही, पण हायपर झाल्यासारखं वाटत होतं, वाळवंटात येऊन अडकल्याप्रमाणे. काय रे, ठीक आहेस ना आता? हो, पण काय? काही नाही, आपण सकाळी बोलू. ठीक आहे, तू झोप आता. हो, तू इथे झोपशील? मला पुन्हा झटका आला तर? तो किंचित हसला. हो, झोप तू, आहे मी इथेच. मला अंगदने झोपेची गोळी दिली. डोळे मिटत असताना तो समोरच्या खुर्चीवर बसलेलाच होता. झोप लागताना मात्र खोल विवरात घसरल्याप्रमाणे वाटत होतं. ब्रह्मांडाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात अतिशय स्थिर झालेल्या थंडगार खडकावर मी एकटाच बसलो आहे असं मला जाणवत होतं. रात्रभर काही बाही चेहरे दिसत होते, काही ओळखीचे, काही अनोळखी. एखाद्या मंतरलेल्या प्रदेशात बाहुला बनून असल्यासारखं. सकाळी 7 वाजता अंगद मला उठवत होता. डोळे उघडल्यावर त्याचाच चेहरा माझ्या नजरेसमोर होता. मी थांबू का जाऊ ऑफिसला? म्हणजे कसं वाटतंय तुला आता? मला क्षणभर बोलवलं नाही. मी सावकाश जागा झालो, टेकून बसलो. हळूहळू कळी उमलावी तसा माझ्या मेंदूचा दरवाजा उघडला. अंगदच्या प्रश्नाला काय उत्तर द्यावं? त्याला थांबवून घ्यावं का? नको, उलट दिवसाच्या स्वच्छ प्रकाशात शांतपणे विचार करावा. अंगद, तू जा, मी बरा आहे आता. नक्की? हो रे, जा तू. आणि जगदीश येईलच की 10 वाजता. हे बघ, लागलं तर थांबेन मी. नको रे, खरंच जा तू. काल काय झालं होतं तुला? सकाळी बोलू म्हटला होतास ना? बोलू रे निवांत. तू जाऊन ये ऑफिसला. जगदीशही असेल, मग बोलू आपण संध्याकाळी. ठीक आहे, नीट राहा. काही लागलं तर सांग मग. मी चलतो. अंगद निघून गेला. मी जागेवरून उठलो. सूर्याची किरणं घरात प्रवेश करत होती. आज निरभ्र होतं. मला प्रसन्न वाटत होतं, पण आभाळ कधी येऊ शकतं याची जाणीव होती. उत्साह होता. मी उठून तोंड धुतलं. थंड पाण्याने अंग शहारत होतं. मी चहा तयार केला आणि फोन करून रजा टाकली. कधी येईन हेही सांगितलं नाही. बरा झाला की येईन एवढंच सांगितलं. आता त्या बारकीच्या रहस्यावरून पडदा उलगडायचाच हे मनात निश्चित केलं.
आता हे भवंडर पार केल्याशिवाय किनारा काही लागणार नाही हे मला माहीत होतं. सुरुवात कुठून करावी हा प्रश्न होता. ती मुलगी कोण हे जाणून घेणं माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचं होतं. पण ते कळणार कसं? इथे तर अनेक लहान मुली राहत असतील. कशी आणि काय चौकशी करायची? शिवाय रात्री इथे मुलगी बसलेली असते असं काही मी गल्लीत सांगितलं तर एक तर ते मला वेडा ठरवतील किंवा त्या जागेला शापित. त्यामुळे विचारपूर्वक काहीतरी करावं लागणार होतं, कोणालाही कसलाही संशय न येऊ देता. चहाचे घोट घेत असताना विचारचक्र वेगानं चालू होतं. कोळी आपलं जाळं ज्या वेगानं आणि शिताफीनं रचत असतो तसंच मनही काम करत होतं. काहीतरी उपाय शोधायलाच हवा होता. 7-8 दिवस झाले असा प्रकार चालू असावा. चहाचा एक घोट पोटापासून मेंदूपर्यंत प्रवास करत असताना एक युक्ती सुचली. मी 2-3 वर्षांपूर्वी एका पुस्तक प्रकाशनाच्या कार्यालयात कामाला होतो. तिथे एक सॉफ्टवेअर शिकलेलो होतो. त्याचा उपयोग करून मी अंदाजाने एका मानवी चेहऱ्याचं चित्र काढू शकत होतो. मला ती बारकी जशी आठवते तसं तिचं एक चित्र काढायचं मी ठरवलं. त्याचा आधार घेऊन आजूबाजूला चौकशी करता येणार होती, पण निमित्त हवं होतं. गडबड करून उपयोग नव्हता. हा प्रकार जरी साधारण वाटत नसला तरी सावध राहून कोणाच्याही नकळत काम करावं लागेल याची जाणीव होती. लोकांना जर हा प्रकार कळला तर त्यांची विविध प्रकारची प्रतिक्रिया आणि चर्चा आवरता आल्या नसत्या, पण कोणाला तरी विश्वासात घेऊन पुढे जावं लागणार होतं. 10 वाजले. जगदीश आला. त्याच्याशी मी सामान्यपणे बोलत वागत होतो. अंगदला जितकं माहिती होतं तितकंच मी जगदीशलाही सांगितलं. दोघांनाही एकदाच सांगायचं ठरवलं होतं. शिवाय त्यांची प्रतिक्रिया महत्त्वाची होती. त्यांनी जर याच्यातून चुकीचा संदेश घेतला तर मोठी अडचण होणार होती. संध्याकाळी अंगद आल्यावर आम्ही तिघं समोरासमोर बसलो आणि मी त्यांना गेल्या काही दिवसात मला आलेला अनुभव सांगितला. अंगद तर घाबरला होता, कारण रात्री मी कामावरून परत येईपर्यंत तो घरी एकटाच असायचा. जगदीश मात्र अक्षरशः हसत सुटला. मला मूर्ख म्हणाला. भास किंवा स्वप्न असतील असंही तो म्हणत होता, किंवा असेल कोणीतरी मुलगी, योगायोगही असेल असं तो म्हणत होता. मीही ते नाकारलं नाही. जे काही असेल ते समोर येईल आणि मगच सोक्षमोक्ष लावता येईल असा माझा पवित्रा होता. अंगद मात्र माझी काल रात्रीची अवस्था बघून चिंतेत होता आणि घाबरला होता. जोपर्यंत या प्रकरणाचा निकाल लागत नाही तोपर्यंत ही गोष्ट कुठेही बोलायची नाही आणि ह्याचा संबंध भूताटकीशी जोडायचा नाही असंही ठरलं.
सोसायटीतून येता जाता आमची नजर त्या जागेकडे जात होती. वरील खिडकीतून आम्ही सतत तिथे बघत होतो. सकाळी निरभ्र असलेला आभाळ संध्याकाळी परत दाटून आलं. अंधार झाला तसा माझा माझ्या मनावरील ताबा कमी झाला आणि मन सैरभैर धावत सतत त्या मुलीचा विचार करू लागलं. तिच्या गोड हसण्यावरून आणि निरागस चेहऱ्यावरून ती मुलगी चांगल्या घरातली आणि संस्कारी वाटत होती. रात्र झाली तशी आम्हा तिघांची चलबिचल वाढत होती. रात्री 11 वाजल्यापासून आम्ही तिघंही आलटून पालटून त्या खिडकीतून खाली बघत होतो. त्या पथदिव्याच्या पांढऱ्या प्रकाशात दिसणारी पावसाची रिपरिप वातावरणात खूप संथपणा आणत होती. मधूनच चमकणारी वीज काळ्या कुट्ट आणि अफाट ढगांची जाणीव करून देत होती. तो कट्टा नेहमीसारखाच होता, पण आमची त्याच्याकडे बघायची दृष्टी बदलली होती. त्याच्यावर पडलेली लांब लांब बदामाची पानं पावसाच्या थेंबांनी फडफड वाजत होती. आमचा श्वास रोखला गेला होता. काय होणार यावर आमची पुढची वाटचाल ठरणार होती. रात्रीचे 2 वाजले, पण त्या बारकीचा काही पत्ता नव्हता. आमची घारीसारखी नजर त्या कट्ट्यावर होती. तिथे कोणीच आलं नाही. 12 वाजल्यापासून तर एक माणूसही फिरकला नव्हता. अंगद आणि जगदीशची नजर मला बोचत होती. त्यांच्या नजरेतील अविश्वास मला खूप त्रास देत होता. मी न राहून म्हणालो, ती कालपर्यंत होती तिथेच, म्हणजे हसायची, म्हणजे यायची आणि मग जायची. जगदीश माझ्याकडे बघत म्हणाला, भावा तू नक्की दूधच घेतो ना रात्री? असं म्हणून तो हसू लागला. माझ्या चेहऱ्यावरची रेषाही हलली नाही. अंगद मात्र साशंक होता, कारण काल रात्री माझी झालेली अवस्था त्याने बघितली होती. पण जगदीश म्हणाला त्यातच तथ्य असेल असंच मला वाटत होतं. भास किंवा योगायोग काहीही शक्य होतं. आम्ही तिघंही दबकत दबकत खाली जाऊन आलो. फक्त ताज्या हिरव्या पानांचा सडा सोडला तर तिथे काहीच नव्हतं. आम्ही परतलो. माझ्या तोंडावर 12 वाजले होते. जगदीशने सुटकेचा निश्वास सोडला होता. अंगद अजूनही गोंधळलेला होता. शांतता मोडत मीच म्हणालो, जाऊन यावं लागेल एकदा डॉक्टरकडे असं वाटतंय. सुट्टी काढलीच आहेस ना, मग ये जाऊन डॉक्टरकडे. पण मनाचे खेळ असतील ते, हेलुसिनेशन वगैरे. ठीक आहे, बघूयात. आम्ही झोपी गेलो. मलाही बऱ्यापैकी झोप लागली. पण झोपण्यापूर्वी सतत असंच वाटत होतं की ती मुलगी आजही तिथे आली असेल, पण हे दोघं असल्यामुळे त्यांच्यापासून लाजून लपली असेल. शेवटी ती फक्त मला दिसते.
काहीतरी असंबद्ध विचार करत राहिल्याने रात्री कसली तरी काळी पांढरी स्वप्न दिसत होती. सकाळपासून आम्ही तिघही कामात व्यस्त झालो. मी सुटी घेतलीच होती, ते दोघं निघून गेले. जगदीशही आता सकाळीच जाणार होता. येता जाता माझी म्हणजे आमची नजर खिडकीतून खाली येणाऱ्या जाणाऱ्या लहान मुलीवर असायची. ती जर खरंच आजूबाजूला कुठे राहत असेल तर मग काही प्रश्नच नव्हता. फक्त रात्री एकटी का बसतेस एवढं विचारून प्रश्न सुटला असता. मी दुपारी त्या जागेवर जाऊन बसलो. थोडासा कोंदटपणा सोडला तर मला काही विचित्र असं वाटलं नाही. मग मी पिक्चर बघितला. रात्री डॉक्टरकडे जाऊन आलो. स्पष्ट असं काही न सांगता काहीतरी सांगून उपचार घेतले. शेवटी भास असले तर ते कसलेही असू शकतात. ते एकाच प्रकारच्या औषधाने किंवा गोळीने कमी होतील. रात्री पुन्हा एकत्र जेवण करून आम्ही झोपलो. रात्री 12:30ला मला जाग आली. रोजची दूध पिण्याची वेळ. मी फ्रीजमधून दूध घेतलं, नंतर ते परत ठेवून दिलं आणि फ्रूट ज्यूस घेतला आणि तो पीत पीत मी घरात फिरत होतो. उत्सुकता म्हणून मी खिडकीकडे गेलो आणि बाहेर नजर टाकली तर ती तिथेच बसलेली होती. ती बारकी, तोच अवतार, माझ्याकडे न बघणारी, वाटेकडे डोळे लावून बसलेली, गोंडस. मी धावत खाली गेलो आणि तिथे पोचलो तर ती पुन्हा गायब. आता मात्र मला हे नक्की समजलं होतं की हे मानवी नाही किंवा हा प्रकार अनैसर्गिक आहे. मी पुन्हा वेगाने धावत घरी गेलो आणि अंगदच्या बाजूला जाऊन झोपलो. तो कसली तरी चाहूल लागल्याने जागा झाला. माझा मोठ्याने आत बाहेर होणारा श्वास त्याला ऐकू जात होता. माझ्या हादरलेल्या चेहऱ्याकडे बघत तो क्षणभर अडखळला अन ओ शे असं म्हणत तो वेगानं खिडकीकडे धावला. त्यानं तिथं लक्षपूर्वक बघितलं आणि परत माझ्याकडे येऊन रोखून बघत तो म्हणाला, दत्ता, तिथे कोणीच नाहीये. माझ्या हृदयाचे ठोके वेगाने पडत होते. मी अवाक होऊन त्याच्याकडे बघत होतो. अंगदचा चेहराही आता गंभीर झाला होता. त्यानं जगदीशला बोलावलं. हे सगळं अविश्वसनीय होतं. जगदीश आला आणि मग त्यालाही हा प्रकार गंभीर वाटू लागला. झोपेची गोळी देऊन त्यांनी मला झोपवलं. मला एखाद्या भोवऱ्यात अडकत जावं तसा भास होत होता. अंधार, अंधार, वलय, अस्थिर.
क्रमशः मनातील गोंधळ आणि भीतीच्या सीमारेषेवर उभा असलेला दत्ता, त्याचं भविष्य नक्की काय असेल? खिडकीतून दिसणारी ती गूढ मुलगी, यामुळे अनेक प्रश्न आपल्यासमोर उभे राहतात. या प्रश्नांची उत्तरं जाणून घ्या पुढील भागात, येत्या बुधवारी रात्री 8 वाजता. तर stay tune Shabdphule by Sujata. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा शब्दफुले प्रथमच ऐकत असाल तर लगेच हे चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी असलेलं बेल आयकॉन क्लिक करा, तर अपलोड झालेल्या नवीन कथेचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल तुमच्या मोबाईलमध्ये. कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. YouTube, Spotify, Gaana.com, JioSaavn, Apple podcast, Amazon music, Wynk music, Storytel Marathi अशा अनेक प्लॅटफॉर्मवर शब्दफुले ऐकता येईल. तिथे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि स्टार रेटिंग देऊन मला प्रोत्साहन द्या. तुमचा फीडबॅक तुम्ही मला ईमेलने कळवू शकता. shabdafule@gmail.com हा आहे ईमेल ID. Shabdaphule या फेसबुक पेजवर तसंच sujata_shabdafule या इंस्टाग्राम पेजवर तुम्ही मला फॉलो करू शकता. तिथे DM करून तुमचा फीडबॅक कळवू शकता. सर्व लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिल्या आहेत, नक्की चेक करा. शब्दफुलेशी कनेक्टेड राहण्यासाठी तुम्ही आमची व्हॉट्सअप कम्युनिटी जॉईन करू शकता, त्यासाठी मला नक्की संपर्क करा. तर आजच्या या भागात मी सुजाता आपला तुर्तास निरोप घेते. Stay blessed, stay blessed. Thank you. धन्यवाद. Shabdaphule by Sujata. katha, काव्य आणि नाट्यमय मनोरंजन ऑडिओ स्वरूपात.